Good morning guys. तर मी आता आज रविवार आहे, तर आज लय झोपलो आहे. आज निवांत उठलो मी आता. त्यानंतर विहानसोबत लय मस्ती केली, तुम्ही बघा.
हे विहान बाला आहे. हे बघा, हे आगाऊ बाल आहे आमचं. हे लय आगाऊ आहे हा हे. हा, म्हणजे याला कोणी बोलायचे बी नाही हा, लय बेकार आहे हे. हे काय कळतं माहिती का, तिला लाग आलं ना डायरेक्ट पोतावर बसतं लाद्या. हे बघा आता बसलं बघा हे पोतावर, थांबा तुम्हाला दाखवतो मी हा. ओले बाप थांबले. हे बघा हे कसं पोतावर बसलेलं आहे आणि हे पोतावर उल्या मारतंय. विहान, विहान काय करतो तू? पोतावर बसले तू? बघा आमचं विहान कसं पी देतं. तुम्हाला येते का पी देता? नाही येत ना? हे बघा, हे बघा. अ तरी बापरे, लय हुशार आहे आमचं विहान, लय हुशार बाळे. बाय कर आता, बाय कर, बाय कर, bye bye, bye bye guys. चला बाय बाय.
त्यानंतर गाईज मी आलो होतो आपल्या गाडीला धुवायला. आज रविवार आहे, तर आज रविवारची मी गाडी धुणार होतो. तर मी विहानला पण सोबत आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता विहान लय आगाऊ आहे, लय म्हणजे लयच आगाऊ आहे. घरी एवढा आगाऊपणा करत होता, त्याला सोबतच घेऊन आलो मग मी गाडी धुवायला. तर ते बघतंय बघा कशा गाड्या वगैरे आहेत ते सगळं ऑब्झर्व करायला लागले. त्याला सांगत होतो मी तुझ्या गाडीला मी आंघोळ घालायला आणली आहे, तर ते लय नाचत होतं. तर मी आता ही माझी पूर्ण म्हणजे गाडी वगैरे तर मी धुवायला आणतो कायम. प्रीमियम कार वॉश नाव इथं वाल्हेकरवाडीमध्ये आहे गाईज हे. तर मी नेहमी इथंच आणतो माझ्या गाडीचे वॉश वगैरे करायचे असेल तर. तर तुम्ही विहानला बघा, तर तो किती म्हणजे त्याला असं म्हणजे बघतोय की तो काय करताय मग गाड्यासोबत, म्हणजे आमच्या अंकलची गाडीला काय करतायत हे बघत आहे. तर आपली गाडी धुवून झालेली आहे गाईज. तर हे आता फक्त वॉशिंग राहिलेलं आहे, फोम वगैरे मारून झालेलं आहे. तर आता हे वॉटरचा स्प्रे करून पूर्ण म्हणजे घाण वगैरे काढणार आहेत. आणि हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे खूप भारी वॉश करतात गाईज हे, म्हणजे पूर्णपणे घाण वगैरे सगळी निघून जाते गाडीची. आणि मी आठवड्यातनं एकदा तरी मी गाडीला धुतोच, कारण आमचं फील्ड वर्क असल्यामुळे आम्हाला गाडीला म्हणजे गाडी वगैरे आम्हाला स्वच्छ ठेवावं लागते, कारण कसं आहे प्रॉब्लेम नको करायला परत गाडी. तर ही गाडी धुवून झालेली आहे आता पूर्ण माझी. ती गाडी वॉश केल्यावरती मी विहानला सोबत घेऊन जाणार आहे घरी परत. हा बघा विहान आमचा, हा बघा कसं बघतोय आता आपल्याला बाय करायला. बघा कसं बाय करतोय. <laughs> लय आगाऊ आहे, लय बाय, लय खतरनाक आहे ते. का घरी लय आगाऊपणा करत होता. घरचे म्हणले याला पण घेऊन जा तिकडं, तर मी सोबतच घेऊन आणले गाईज. तर विहान वाट बघतोय की गाडी कधी देणार आम्हाला, कधी आमची गाडी धुवून आमच्या हातात देणार आणि कधी आम्ही एक राईटला त्याला म्हणजे मी फिरायला घेऊन जाणार, अशी वाट बघतोय विहान. विहानला गाडी फिरायची लय आवड आहे. तर आता वॉश वगैरे झालेले आहे, आता हे थोडं पुसून वगैरे देणार आहे, जे काही कुठे घाण वगैरे असेल पाणी वगैरे सगळं पुसून देणार आहे. तर आता आपली गाडी वॉश वगैरे झालेली आहे गाईज. तर मग मी विहानला एक राईट मारायला घेऊन जाणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, पूर्ण भारी क्लिनिंग करतात हे.
हे वाल्हेकरवाडीमध्ये JR गार्डनच्या समोर आहे गाईज हे. जर तुम्हाला कोणाला गाडी वॉश वगैरे करायची असेल तर तुम्ही इथं येऊ शकता. चार्जेस वगैरे काही जास्त नाही आहेत गाईज. तर सर्व्हिस सेंटर तर भारीच आहे. तुम्ही पण इथं तुमची गाडी वगैरे वॉश करायची असेल तर तुम्ही इथं वॉश करू शकता. तर गाईज, आता गाडी वॉश झालेली आहे, तर तुम्ही विहानकडे बघा, गाडी झाली नाही आणि लगेच बसलाय. मी त्यालाच आधी गाडी पाहिजे. तर आता आम्ही मी आणि विहान चाललो आहे आता घरी. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर विहान तुम्हाला बाय बाय करतोय बघा, हा बघा, लय आगाव आहे विहान. तर चला गाईज, मग भेटूया पुढच्या ब्लॉगला. तर चला मग बाय.
आज के लिए इतना ही. हमारे चैनल पर अगर नए हैं, चैनल को सब्सक्राइब कर लें और इसे अपने दोस्तों के बीच शेयर करें.